दवाखान्यात नेण्याच्या बहाण्याने साताऱ्यात वृद्ध महिलेची फसवणूक. सेवन स्टार इमारतीच्या पायऱ्यांवर घडली घटना. दोघांवर गुन्हा दाखल. विश्वास संपादन करून सोन्याची माळ व कानातली फुले नेली चोरून. सातारा शहरातील सेवन स्टार इमारतीच्या पायरीवर बसलेल्या वृद्ध महिलेस दवाखान्यात नेतो असे सांगून दोन अनोळखी इसमांनी तिच्या गळ्यातील सोन्याची जोंधळी मण्याची माळ व कानातील फुले पिशवीतील पाकिटात ठेवण्यास सांगून हे पाकिट नेऊन फसवणूक केली. वत्सला साहेबराव जाधव (वय 74, राहणार मल्हारपेठ, सातारा) असे फसवणूक झालेल्या महिलेचे नाव आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, नोव्हेंबर महिन्यातील मंगळवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास वत्सला जाधव या कामानिमित्त सेवन स्टार परिसरात गेल्या होत्या. काम झाल्यावर काही वेळासाठी त्या पायरीवर बसल्या होत्या. हे पाहून दोन अनोळखी इसम त्यांच्याजवळ आले. त्यांनी वत्सला यांची ओळख काढण्यास सुरुवात केली. वत्सला यांना दवाखान्यात जायचे आहे हे कळताच त्यांना दवाखान्यात नेतो असे सांगून विश्वासात घेतले. त्यांच्या गळ्यात सोन्याची जोंधळी मण्याची माळ आणि कानात फुले होती. ही फुले काढून पिशवीत ठेवण्यास सांगितले. वत्सला यांनीही माळ व फुले काढून पिशवीतील पर्समध्ये ठेवली. त्यानंतर यातील एकाने पिशवीला गाठ मारून देतो असे म्हणत हातोहात पर्स लंपास केली. काही वेळाने दोघेही निघून गेले. वत्सला यांना संशय वाटल्याने त्यांनी पिशवी तपासली तेव्हा पिशवीत पर्स नसल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यामुळे या घाबरल्या. त्यांनी घरी जाऊन घडलेला प्रकार सांगितला. शहर पोलीस ठाण्यात दोन इसमांविरुद्ध तक्रार दिली. अधिक तपास सहाय्यक फौजदार पवार करत आहेत.